जे सकाळी लवकर उठतात आणि फिरायला जातात किंवा व्यायामासाठी व्यायामशाळेत जातात त्यांच्या कानात आजकाल हेडफोन असतात आणि ते हेडफोनवरती गाणी ऐकत असतात. बऱ्याच वेळा असं होतं की सकाळी ऐकलेलं गाणं दिवसभर गुणगुणलं जातं. असं का होतं हा विचार तुमच्या डोक्यात कधी आलाय का? ह्याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. तज्ज्ञ लोकांचं असं निरीक्षण आहे की कोणतंही गाणं कानात दीर्घकाळ टिकत नाही, पण अशी गाणी लक्षात राहतात ज्या गाण्याचं संगीत वेगळं आहे. सकाळच्या प्रहरात शांत आणि सुरेल गाणं ऐकलं तर ते आपल्याला डोक्यात राहतं. बरीच मंडळी आपल्या आवडीची गाणी सकाळी ऐकत असतात, त्यातलं एक गाणं ते दिवसभर गुणगुणत असतात. सकाळी गाणी ऐकताना मेंदूतला ऑडिटरी कॉर्टेक्स हा भाग सक्रिय होतो. आता हा मेंदूतला भाग काय आहे हे सांगायचं झालं तर जेव्हा आपल्या कानावरती ध्वनी लहरी येतात तेव्हा त्या लहरी मेंदूपर्यंत पोहोचतात आणि मग ती गोष्ट आपल्याला समजते. ऑडिटरी कॉर्टेक्स याचा महत्त्वाचा सहभाग असतो. म्हणजे आजकालच्या गुगलच्या भाषेत बोलायचं झालं तर टेक्स्ट टू स्पीच. बरं, काही जण असे म्हणतात की ते घातक असतं, पण निरीक्षणानंतर असं काही आढळलेलं नाही. कारण आपण जी गाणी सकाळी ऐकतो त्यातला अर्थ आपल्याला माहिती असतो. आता सारखं सारखं हे गाणं गुणगुणून कंटाळा आला आणि तरीही ते गाणं जिभेवरती रेंगाळत असेल तर च्विंगम खावं, काही जण असं म्हणतात. हसायला आलं ना, हे ऐकून हसायला येण्यासारखंच आहे. खरं तर च्विंगम खाल्ल्यामुळे हे गाणं डोक्यातून निघून कसं जाईल असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट चघळता तेव्हा तुमचं सर्व लक्ष त्याकडे असतं. जर चघळण्याकडे दुर्लक्ष झालं तर बऱ्याच वेळा जीभ चावली जाते. याचा अर्थ असा होतो की तुमचं चघळण्याकडे लक्ष नाही. थोडक्यात काय तर तुमचं लक्ष विचलित करण्यासाठी तुम्ही एखादी गोष्ट चघळता तेव्हा त्या गोष्टीचा विचार मेंदूतून निघून जातो. आता सकाळी जेव्हा तुम्ही गाणं ऐकाल आणि दिवसभर गुणगुणत राहाल तेव्हा लक्षात ठेवा की हे गाणं निदान आज तरी तुमच्या डोक्यात फिट्ट बसणार आहे. रोज सकाळी आता तुम्हाला कोणत्या प्रकारची गाणी ऐकून तुमचा दिवस उत्साहाने प्रेरित करायचा आहे ते तुम्ही ठरवा. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.